आम आदमी पार्टीच्या वतीनं मंगळवारी सकाळी शेतकऱ्यांना सिंचन विहीर, गाय म्हैस गोठे, पाणंद रस्ते यांच्या मागणीसाठी भीक मागो आंदोलन पक्षाचे प्रदेश युवा संघटक मंत्री सतीश लोखंडे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. यावेळी विहीर आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, गोठे विहीर मंजूर करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणांनी खुलताबाद.
आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी भीक जमा करून अधिकाऱ्याच्या दालनात गेले असता गटविकास अधिकारी प्रकाश नाईक हे उपस्थित नव्हते. मीटिंगचे कारण सांगून निघून गेले. त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी अधिकाऱ्याच्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त करत गटविकास अधिकारी यांच्या दालनात 2 तास ठिय्या घातला. रोयोच्या कर्मचारी देखील कामाचं कारण सांगून निघून गेले. यामुळे खुलताबाद तालुक्यातील अंधेरी नगरी चौपट राजासारखी गत झाली असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय. यावेळी पक्षाचे शेतकरी आघाडी जिल्हाध्यक्ष सलीम पटेल, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सलाउद्दीन नेहरी, युवा जिल्हाध्यक्ष संजय जयभाये, फिरोज शेख, शहर सचिव सतीश दुनघव, तालुकाध्यक्ष मनोहर ठोंबरे, ज्ञानेश्वर वर्दे, शेतकरी संजय गुमलांडू, सर्जेराव वाघ, राजू सरकार, त्रिंबक गुमलाडू, देवसिंग जोनवाल, शेखर डिवरे, शंकर मिसाळ, उत्तम केदारे यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती होती. तसेच पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात सामान्य जनतेचे तीव्र असंतोष असल्यानं जनतेने देखील आंदोलनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भीक दिली. वैजापूर तालुक्यात 11,000 गोठे व 1,000 सिंचन विहिरी मंजूर झाल्या. सिल्लोड तालुक्यात 600 विहिरी एका रात्रीत मंजूर झाल्या. मात्र खुलताबाद तालुक्यात होत नाही. येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मजुरी वाढली असून तालुक्यातील सामान्य जनतेच्या प्रश्नाशी यांना काहीही सोरसुतक नसल्याचं दिसून येत आहे. जर यांनी मोठे गोठे आणि सिंचन विहिरीचा प्रश्न 8 दिवसात मार्गी लावला नाही तर यांना तालुक्यात फिरू देणार नाही, असं यावेळी शेतकऱ्यांकडून म्हणण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.